गुड मॉर्निंग मित्रांनो. आज सोमवार, आज सोमवार 1 तारीख आणि उद्या मतदानाचा दिवस आहे मित्रांनो. मतदानाचा अधिकार प्रत्येकाला दिलेला आहे. प्रत्येकाने मतदान करा. फक्त <laughs> एवढंच सांगतो मी, जे 10 दिवस तुम्ही रोज बाहेर फुकट मिळते म्हणून खायला गेलाय, आता आजपासून घरातली चटणी भाकरी खायची सवय लावा मित्रांनो. हे 10 दिवस फक्त तुम्हाला जेवाय घालून 5 वर्ष सत्ता करतात काय, आणि तुम्हाला हे 10 दिवस जेवायला घालून तुम्हाला सवय लावतात मित्रांनो. आजपासूनच, आज सोमवार आहे, उद्या मतदान आहे, आजपासून तुम्ही घरातलं जेवा मित्रांनो आणि घरातली जेवायची सवय लावा. 10 दिवस आता बाहेर झालेला आहे.
तर मतदान आहे आणि तुम्हाला इथनं पुढे तुम्हाला आता फुकटचं खायला काही मिळणार नाही आणि योग्य ते नेता निवडून तुम्ही मतदान करा, ही तुम्हाला माझी सांगण्याची नम्र विनंती आहे.
10 दिवस.
आणि उद्यापासून घरात जेवा, मस्तपैकी जेवा, तब्येत तंदुरुस्त ठेवा. दोनच वाघ, कृष्णेचे_वाघ, संस्थापक अध्यक्ष Satish rajmane. निसर्ग मातेला जपा. अजून बी सांगतोय मी तुम्हाला, तब्येत सांभाळा, लवकर उठा, व्यायाम करा. आता बाहेरचं खाल्लाय आणि घरातलं खावा आणि योग्य नेता निवडून मतदान करा तुमच्या तुमच्या डोक्यानं.
हाडकी पडी.
कृष्णेचे_वाघ.
जाऊन दे झाडून.
कृष्णावी माता, पंचगंगा माता, निसर्ग माता, पृथ्वी माता.
जाऊन दे आता बस.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
मी वाघ, लाईक करा, सपोर्ट करा, उद्या मतदान करा मित्रांनो. आणि महत्वाचं म्हणजे चांगल्या नेत्याला निवडून द्या, चांगल्या माणसाला निवडून द्या, शिकलेल्या माणसांना निवडून द्या, हे सांगणं आहे. कृष्णेचे_वाघ.
हे पाणी जाम.
मोठी ते लाल.